काय करा बाई, आज तर काही काम नाही, धंदा नाही, काहीच नाही. हा ना, काय काम करावं तेच कळत नाही या उन्हाळ्या दिवसामध्ये. दिवसभर माणूस घरी बसून राहतं. बचत गटाचे हप्ते भरायचे, आमकं करायचं तमकं करायचं, सारंच एक वटून येतं बाई. सारे चारही अं, महिने परवडा त्या, पण ह्यो उन्हाळा दिवस काय परवडत नाही बाई. डोक्याला वैताग मिळाला.
गजराबाई आपणच का?
हा हा
तुमचा निरोप ऐकून लई लांब आलो बघा.
हा, बसा बसा
ए बाबा बाबा, I I I.
बसा. काय म्हणते?
ते काय नाही आता तुमचा, तुम्ही लई त्याच्यात हुशार आहे म्हणते
का तो
करून द्यायला.
करून द्यायला?
हं?
हा, मी असं कोणचं काम करून द्यायला आहे बाई हुशार. तुम्ही काय म्हणता, कोणचं काम म्हणते?
हे बा, एक दिवस यांचं करा, एक दिवस माझं करा, एक दिवस त्यांचं करा.
हम्म. हम्म.
तिघांचे के- किती पैसे होते?
मग काय करायचं, कसं करायचं मला सांगा तर खरी तुम्ही. तसे पैसे सांगायला काय करायचंय?
काय नाही, पहाटे यायचं, एक एकाच घालून द्यायचं, कायच का काय लोड नाही एवढा.
हं.
पाच वा पाच वाजता पहाटे,
हालून द्यायचं.
आणि चार आलं त्याचं.
चार पाचला बा असं.
एकदा तुमचं झालं का वर हलवायचं, खाली तुम्हाला काय घालायचं तेवढं घालून घ्या.
हम्म.
तुमचं काम झालं का त्यांना मोकळं करून द्या.
दिवस उजाडायच्या आत काम झालं म्हणजे मग संपलं आमचं असं.
हं. म्हणजे मग आम्हाला दाबायला मोकळं, वरून दाबायला मोकळं होईल.
हा हा, दाबाय मोकळं होऊन.
मी काय म्हणते, मी ना वावरातले काम करते बाई, पण हे असे हालून द्यायचे, घालून द्यायचे, दाबून द्यायचे, हे काम तर मी जिंदगीत नाही केले बाई.
गजराबाई पहाटे आली का तुला काय घालं तेवढं घालून घ्यायचं, आणि तुला काय हलवायचं हलवायचं, आणि तो हलवून सगळं झालं का मग आम्हाला काय दाबायचं आम्ही नंतर दाबितो.
हां. हम्म. अहो तुमचं झालं म्हणणं, पण तुम्ही ना तुम्ही नऊ वाजूस तर दाबा, नाही तर दहा वाजूस तर दाबा, पण या असे काम मी काही करीत नाही.
आम्ही नऊ वाजेपर्यंत दाबीत राहू, काय अडचण आहे का? काहीच नाही. का बरं
हा, मला तुम्ही ना मी काय लगेच हाटावं पीठ नाही गेल. तुम्ही लागलं तर मला वावरातलं काही काम द्या, पण हे धंद्याची करत नाही मी. हा,
बाई, आम्हाला खरंच ते काम अवघड आहे. तू तुला जेवढं हलवतोय तेवढं हलव, फक्त मध्ये लागू नको तो, लागू नको तो.
जेवढं हलवता येईल तेवढं हलव. हा, लागून नको ते
लागला ना तर मग खेळत झाला, मग सगळं लाल लाल होईल.
खेळत झालं
लागलं सगळं लाल लाल होणार.
सगळं लाल लागलं.
हा
आपल्याला नाही जमणार, मी या असे कामं नाही करीत बाई. तुम्हाला लाज आहे काही? तुम्हाला माझा ॲड्रेस कोणी दिला?
आम्हाला दिलं ना बाबुरावना, म्हणे ती मोकळीच आहे.
काय म्हणला तो? बोचकतावल्या बाब्या, त्याला काय, त्याला प्रत्येक बाया तशाच दिसत आहे, त्याला काही लाज आहे का?
हा एवढं माग आम्ही घेतो हलवायला ठेकी, पण ठेकी झाली बाळातीन का हो?
हा हा
हा ना, <clears throat> त्याच्यामुळं पंचायत झाली.
ठेकी बाळातीन झाली म्हणून आमची झाली पंचायत.
आम्हाला सांगितलं एक जणांना, गजराबाई आहे म्हणा तिच्याकडे जा,
हा, गजराबाई हालून देते असं, घालून न देते, दाबून न देते.
देती म्हणा करून, सगळं करून देते.
मी ते उद्योग नाही करीत बाई. म्हणजे काय तिघांचं बी एकाच दिवशी हलवायचं का पहाटे?
नाही हळू पडे तुझ्या म्हणून तुझ्या म्हणून एक दिवस त्यांचं, एक दिवस माझं, एक दिवस त्यांचं.
तो म्हणा ना एक दि हा एक दिवस त्याचं एक मा
आणि तुमच्या बायका कुठे गेल्या?
अरे त्यांना नाही जमत, त्यांना नाही जमत, जमत नाही
<laughs> त्यांना जमत नाही ना.
त्या दाबून नाही देते का?
त्यांना.
नाही,
त्या कोर्स होईल नाही,
हा का?
हम्म, त्यांचं कोर्स नाही होईल.
कोर्स नाही कोर्स.
मग तुमच्या तुमच्या हाताने घ्यायचं ना, दाबून घ्यायचं, घालून घ्यायचं, हलवायचं बी तुमची तुम्हीच.
अगं बाई ते हो
मग तिला काय बिचारीला उपकार आहे का तुमचा?
कोणतं तिलाच लय आग आहे. ती म्हणा गाजराबाईला घेऊन या आणि तिथे तिला काय घाला तेवढं घालून हालून घ्या म्हणा त्याकून.
हम्म. म्हणजे तुमच्या तिघांच्या बायका तेच म्हणल्या.
लय अडणी.
लय अडाणी बाया मिळाल्या, काय करते मग आता तुझ्यापर्यंत यायचं कामच आम्हाला तेच झालं ना. हा
तुझ्यासारखी मला बायको जर असते ना, मी एक दिवस झोपून दिली असती.
मी नाही हो, मला लय वैताग
हं? सारखं
बाई असं जर माझा नवरा जर म्हणला असता का अमक्या अमक्याची बायको आणून आणि मी हालून घेतो, दाबून घेतो आणि दाबून देतो न घालून घेतो, मी इथे हे उद्योग नसते केले बाई.
आलाय,
हा हा मी कसं काय बाई नवऱ्याला बळजबरी हे करीन?
मला तर पस्तावा आलाय हो. माई बाई लय लय तुकार लय तुकार नाही मी तू रे
माय माहित लय टोकार लय टोकार, पण मला हौस आहे, म- मला लय हौस आहे, पण नेमकं काय होतं
लाईट उकार
म्हणजे तुमचं हलवीत नाही का ती?
माहिती?
नाही
नाही,
नाही ना,
हालून द्यायला नाहीच म्हणती.
तिला तिला सवयच नाही ती.
नाही ना.
हा का?
हा ना,
तिनं सांगितलं गजराबाईकच जा तुम्ही,
गजराबाईच काम करून देणार आम्हाला,
मला फेमस आहे, फेमस आहे म्हण, फेमस आहे.
फेमस आहे म्हणा.
काय हलवण्यात
ती फेमस आणि
हा
दाबून देण्यात बी
हा सगळं तुमचं तुम्हाला मोकळंच करून देणार तुमचं काम.
तुम्हाला मै काय अशी काय गावात पाटी लावली का काय बाई कोणा?
अगं बाय तुला येतं म्हणून लोक तुला काय द्या.
काय आता भाऊ आता
पण मी हे धंदे कवाच केले नाही बाई कोणच्याच बापे माणसा संग.
पाहुणे जसे म्हणे ना, जिच्या नाकात न तिची गावामध्ये पत,
हम्म.
लय ना मुंग्या झाल्या बाई.
जिच्या करते जिच्या ताक तिथं वर नाक, तसं हिला येते म्हणून आता ही लागली लाथा मारायला.
नाही लाता मारायचं नाही विषय, पण मी हे कधी कामच नाही नाव केले शिरपतराव.
अगं रोज करते तू.
रोज करते.
अं, तो तो पहाटे कांगण्याचं नाही केलं का?
रोज
तो रिपोर्ट तुम्हाला लागला का?
मग मला कांगण्याचा फोन आला म्हणून
मग
हं.
जाऊन दे म्हणतो, गाजराबाई सारखी करणारी बाई दहा गाव सापडायची.
दागाव साप.
लय तंतू तंतू करत, लय तंतू तंतू
म्हणजे पाहिलं का त्यांना मागून हालून घेतलं आणि मायवाला अशी पंचायत केली का?
नाही परत तुला येते ना.
अहो मला यायचं काय, पण आता त्याच माय तुम्हाला कोणा सांगितलं त्याचं माय म्हणून?
मला त्यांना सांगितलं कांगण्या ना, मला जाऊ दे म्हणा, जाऊ गजराबाई पहाटे पहाटे आली, जावा काचा काचा आली, काचा काचा आली म्हणा, फार मोकळंच करून दिलं म्हणा, एवढं एवढं खाली लागून दिलं नाही म्हणा.
हम्म. एवढं एवढं सुद्धा नाही आहे ना.
नाही नाही, खालून घालायचं वर हालायचं, खालून घालायचं वर हालायचं.
त्यानं तुम्हाला असं सांगितलं?
हा हा
हा
फोन करू का त्याला?
हा
हा
पहा बरं लय भांडणं वाढतीन.
हा कर ना कर ना, वाढ ना. खऱ्याला काय चोरी
हॅलो, हा तुम्ही कुठे येऊ कांगणे? हा का? तिकडे काय कोणाच्या उपटीत बसले काय तुम्ही? हे काय तमाशा करून दिला इड? आविड हे शिरपतराव ते सगळे आले तिघ जण आहे. हा ते म्हणते तो कांगण्याचं हालून दिलं, त्याला दाबून दिलं, त्यानं तोवाला दाबून दिलं म्हणी आणि घालून दिलं म्हणी.
लय खाप खाप घालायचं तो म्हणून.
तर मग म्हणी आमच्यावाले बी कर म्हणी. म्हणजे तुमच्या कमी तुम्ही मा मी तुमच्यासाठी आले तुम्ही मायवाले हे उद्योग करून दिले काय, माझ्या गावात पार्टी लावली. मग ते तर म्हणते तुम्हीच सांगितलं म्हणून.
जाऊ दे म्हण, जाऊ दे का जाऊ दे, काय जाऊ दे. आज तुमच्या बायकोची तुम्ही इज्जत घालावशान का?
दे माझ्याकडे.
काय म्हणत्या करून दे त्यांना. नाही नाही मी नाही मोकळे हलवायला कोणाचं असं. ए बाया माय नवऱ्याला जर कळालं आता तुमचं मा हाई लपडं म्हणून मग माय नवऱ्याला माहिती, पण मग आता ते काय कानवडे गिरायक त्याच्यावाले म्या नाही काही चालून दिलं. मग आता तुम्ही काय मला असे गिरायक पाहू राहिले का? ये भले भले बोकिंदळ येऊन बसले इड. हा नाही बाई जरा त्या बोला त्या शिरपतरावशी,
हॅलो बोला कागणी. हा पैसे किती घेऊ परतीला ना चकून हलूनच घेऊ. नाही ना ऐकाय राजी नाही होती. काय नाही आळपाळे खाली आमच्या तिघांचे एका दिवशी केलं ना तर तिला उलटा फायदा होईल.
त्याच्या बायको घ्या ना हालून, त्याची बायको गण ताजी तर लटे ना.
हा का
ये बाया कुशाल लपड्यावाल्या बायका बुवा पाठवली.
खापा खापा आली ती चांगलं. चालेल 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 आम्हाला काय आम्ही पैसे देऊन टाकू लगेच रोखणार.
हम्म तुमच्या बायकांच्या हातांवरून वारा गेले.
नाही बा, आम्ही तिघ जण आम्ही तीस तीस रुपये नव्वद रुपये तिला दे- देऊन टाकतो.
हम्म तीस रुपयात देते तुमचं हालू हालू.
हा पहाटे तिला म्हणा तीन वाजता पाच वाजेपर्यंत हलवून तू तू लिहून जाय.
हा तुम्ही पाका कमराचा काटा मोडा मावाला
बस जाऊन दे जाऊन दे एकशे वीस रुपये दे जाऊन दे.
तीस रुपये. हम्म
ठीक आहे. ते म्हणे एकशे वीस रुपये द्या आणि तिच्याकडून हलवून घ्या म्हणा.
एकशे वीस मध्ये मी रिकामी नाही आहे आणि हजार रुपये तर रिकामी नाही.
का
त्याला काय बाड खावलेला आज त्यांनी घेतला माझ्याकडून कार्यक्रम करून आणि दिलं तुम्हाला सांगून असं.
मग आमचा दे ना कार्यक्रम करू शंभर शंभर घे चल.
ए बाबा मी काय रिकामी नाही त्याचं मला लपडे म्हणून मी त्याचं दिलं हालून.
पाहिजे तू लपडा असू नाही तर तुम्ही डपडा असू आम्हाला काय घेणे फक्त आमचं करून द्या ना का नाही तू.
आमचं देणार का नाही सांगा.
तर तुमचं कसं काय मी का काही धंदा मांडला का काय तुम्ही कुशल मला म्हणून राहिले आम मा हालून द्या.
मी काय मी काय म्हणतो ऐका ना, आपलं आहे ना आमचं ढवळे हालून हालून त्याचं असं ना असं मस्त लाल लाल करायचं आणि तुला सुट्टी.
लाल लाल करायचं.
तुमचं डवळं असू द्या नाही तर काळं असू द्या, मला काही घेणं नाही पडलं.
फक्त आमचं पातळाचं गट्ट करून द्यायचं आणि तुला काय घ्यायचं ते घे.
हा एका एका जणाचं पंधरा पंधरा मिनिटाचं काम आहे, दहा पंधरा.
ए बाबा पण तुमच्यावाला पातळ असू नाही तर गट असू, मला ते काय चाटून पाहायचंय का? हा
गजराबाई येड्यावर न करू एवढे
काय
धर ना आमचं मनव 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 धर ना तू येड्यावर काय केलं.
मी नाही धरायला रिकामी बाबा कोणाचं. काय माय नवऱ्याला काय नाहीये का काय मी तुमचं दरीत बसू?
अरे बाई दे जाऊ दे.
मी अशी तशी बाई नाही भाऊ तोला बराव आणि वडील. हा
मी काय म्हणतो तुला येते करून देतो म्हणून दे, तुला करून देतो ना चालतं आम्ही काय म्हणलं असतो.
हा
पण तुमच्या बायकांना बी शिकवा ना तुम्ही, तुमच्या बायका देतील ना तुम्हाला करून.
अगं बाई त्यांना नाही येत नाही येत त्यांना आता त्याच्या पुढं काय सांगू तुला डोकं फोडू का त्या पुढं.
मा पुढं नको डोकं फोडू बाबा,
बाई तुला धरू का का बरं
माय धरू बी नको, माय धरायला मानावरा बघ कमी.
आयला काय बाबा काय नाते
काय बुवा आता काय करावं आता.
ए बाय हे काय बाय बाय बारेवानी भांडण आलं
बरं मी काय मी धरतो तुम्ही दाबा आणि तुम्ही फक्त च्या बाबा का बाया तू सगळं सेवा करतो आम्ही
बर चाल.
कोणाची?
तू
मायवाले का काय मसनत गावऱ्या गेल्या काय? मला यम लागले मायवाली सेवा करू राहिले का गरड्यावा आले मी?
हा
गजराबाई नाही म्हणू नका बघा आम्हाला,
का नाही म्हणू नका.
हा ना, काहीतरी करावं.
आम्ही लय असे ना आलो.
ए बाबा तुम्ही अशी काय हालचाल करी सुटली? हा
नाही नाही आम्हाला करमतच नाही खरं कारण
हा ना.
तू का काय आता मला लोंब कळतो का काय? मग तिकडे सरक रे बाबा.
गजराबाई ऐक ऐक ना ग बाई,
ए बाबा मला मुतायला इथे अशी बापे माणसानं हात लावले हो, तिकडे सरक सरक तिकडं.
हिचं काय झालं का मग म्हणजे बाबाने हात लावलं मग येतं आणि बायने हात लावलं
वळख नाही पाळख नाही काय नाही लागला मला चोळायला. हा बाईनं हात लावल्यावर नाही काय होत.
मग आठवतं का आठवतं काय बोलत बरं चल.
मा काल आटरल. ए बाबा
अगं या बाई यांच्या दोन या बाई यांच्या दोन पाहिल्या माझ्या दोन पाहिल्या यांच्या दोन पाहिल्या फक्त सहा पाहिल्याचं खेळ आहे.
माय पाठीत नको मारू, माय हाजरी उतरेली.
सहा पाहिजे.
पाहिले दोन पाहिले आणि सहा पाहिले म्हणजे
हा
अगं कोडायचा गाठ घ्यायचा आम्हाला पाहिजे. मग तुला काय वाटत?
मग असं म्हणा ना का कुरड्याचा गाठ हलवायचा आहे म्हणून.
हा मग
हा
यांच्या दोन पाहिल्या माझ्या दोन पाहिल्या. बरं तुला तुला एका दिवशी करता येईल तर एका दिवशी करणं दावळ पाळी खाली कर
तुला काय वाटलं? हा हा
मग तुम्ही मला म्हणायचं मी शंभर रुपये घाट घेते भो,
घे ना घे ना घे ना दीडशे घ्या म्हणा.
हा घे घे, दीडशे घे, पण दे करून.
हा पहाटे पहाटे तू हातात देऊन टाकी डायरेक्ट मी.
हा
चालन ना. मग आहे ना तुम्ही फक्त चूल पेटवा, माय माय हाताने मी सरपण घालीन.
हा
हा आणि माय माय हाताने मी हलवील गाठ. मग कसं दाबायचं काय दाबायचं ना तो सॉर्या तो तुमची तुम्ही ठरवा, मी फक्त तुम्हाला गाठ हालून देईन.
बाई हा बाई तो काय बाई तो काय करायचं बघ ते मध्ये घालून हालून द्यायचं आणि कसं दाबायचं ते आमच्या पण दाबा दाबायचं नरम झालं पाहिजे नरम
मी तेच म्हणते माय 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 हाताने ना मी जाळं घालून तुम्हाला हालून देईन घाट आणि कापसावानी देते तुम्हाला घाट करून. हा
फक्त दाबायचं काम आम्ही करू,
दाबायचं आम्ही करू.
असा डावळा डावळा शिपीत तुम्हाला घाट घेऊन देते, तुमच्या तुमच्या हाताने तुम्ही दाबायचं काम करा.
फक्त लाल पडू नको दोघं,
हा मग बास मायवाला फक्त हालून द्याय पुरतं घालून द्याय पुरतं काम आहे, दाबायचं काम तुमचं आहे.
त्यांचं लागण्याचं काम आहे
हा
हा
कारण त्याच्याकरता ते पाहिजे ना.
पाहिजे ना
हा देईन मग करून देईन, काय एवढं नाही. मग तुम तुमचा उद्या आहे का घाट?
हा त्यांचं एक दिवस माझा एक दिवस त्यांचा एक दिवस.
त्यांचं एक.
मग लागोपाठ तीन दिवस आहे का तिघांचं?
हा
आणि येईन मग मी बराबर पहाटे चार वाजता येते.
मग चार वाजता आले तो लगेच
पण मग ठरलं ना शंभर शंभर रुपये.
हा शंभर दीडशे घे ना.
दीडशे घे ग.
हा चालेल मग चालेल.
आमचं मन ठरलं ना जर तू तुला आम्ही करणारच आहे ना
हा
हा हा
आम्ही किती करू तुला.
अहो शिरपतराव मग तुम्ही पहिलेच म्हणायचं होतं मला.
मी काय म्हणतो हिला करायचं ठरलं ना दीडशे वाजता आपण दोनशे रुपयाचं करू सहकार्य.
हा
तुम्ही आले आणि तुम्ही आले आले म्हणते आमच्या तिघांचं हालून दे हालून दे, म्हणजे काय बाबा गट्टे पडतील ना पार आलो आलो.
अगं ते गोट्यानं हलवायचं ना ते
त्या गोट्या ना
आणि मग
बाई बाई त्यांचं जाऊ दे पण आपला गोट्या असा आहे बा का हातात बसत नाही गोट्या असा आहे.
हा ना हा ना
हा एवढं मोठं तोंड आहे त्याचं पुढं.
पुढचं का बाई हा काय प्रकार?
हा मग एवढं तोंड आहे गोट्याचं आपल्या, असं जर फिरावलं ना तो गोट्या जर पाहिलं ना पाहिलं आपल्या डायरेक्ट तोंडात बोट घालशील.
हा ना हा हा ना.
मग तो आजपर्यंत सगळ्या सगळ्या गावामध्ये गोट्या पाहिल्या पण आपल्या गोट्या तोंड
लय मोठं
मग आता तुमच्या तिघांजवळ गोट्या आहे का फक्त तुमचाच गोट्या आहे, यांच्या दोघांक मिरवायचा आहे?
एवढं तोंड नाही पडतं कधी वेगळ्या वेगळ्या
वेगवेगळं आहे. मा थोडा
हा ना
सेपरेट आहे.
मिडियम आहे,
हा
हा
यांचा थोडासा आहे थोडा,
आणि त्यांचा बारीक आहे
हा
आणि त्यांचा एवढ्याच बारीक आहे.
हा का?
आपला जाबऱ्या जाबऱ्या येऊ का मग?
हा या मग, येते मी उद्या पहाटे.
हा चला.
हा हा पोरीला बिरीला नाही तर पोराला प- बोलवायला पाठवा मला.
हं? तुमचं पोर द्या पाठवून.
बरं मोटरसायकल देऊ.
बाबा तुमचं पोर पाठवलं, हिचं काम केलंच त्यांना.
हा हा हा
हा बघा हो,
मोठी गाडी पाठवू का?
नाही तसं काही नाही, कोणची गाडी पाठवा, येऊन जाईन मी.
तुमचं पोर जर पाठवलं का हिचं काम केलंच.
<laughs> हा घरी.
घरी आणायचं हो, घरी आणायचं काम, घरी आणायचं काम कर.
जा मग वा, येते मी वा.
चला चला.
हा जा.